क्राईम डायरी तीनशे दोन या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. काही दिवसांपूर्वीच shilphata येथे एका मंदिराच्या परिसरात एका महिलेची सामूहिक लैंगिक अत्याचार करून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात पोलिसांनी आरोपींना अटक केली आहे, परंतु या घटनेमुळे हलगर्जीचा मुद्दा देखील उपस्थित झाला होता. या प्रकरणात आता एक मोठी अपडेट आलेली आहे. नवी मुंबई पोलिसांनी एका वरिष्ठ अधिकाऱ्याला निलंबित केले आहे. तर या प्रकरणातील तीनही मुख्य आरोपींना ठाणे न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. तर दुसरीकडे पीडित महिलेच्या सासरकडील मंडळींना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्यावरही क कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. तपासात असे समजते की पीडित महिला नवी मुंबई येथे राहत होती. तिच्यावर सासरकडच्या मंडळींकडून हुंड्यासाठी छळ केला जात होता. अखेर सहा जुलै रोजी तिने आपल्या घरातून निघून जाण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर ती एका मंदिरामध्ये गेली. मंदिरामध्ये तिला असे वाटले की हे मंदिर माझ्यासाठी सर्वात सुरक्षित असेल, परंतु भलतेच घडले. या मंदिरातील सेवेकऱ्यांची वाईट नजर तिच्यावर पडली आणि तिघांनी तिला चहा देण्याचा बहाणा केला, परंतु त्या चहामध्ये भंगेचं औषध मिळवण्यात आले होते. महिलेने चहा प्यायल्यानंतर ती बेशुद्ध झाली. त्याचवेळी तीनही आरोपींनी तिच्यावर आळीपाळीने सामूहिक लैंगिक अत्याचार केला. तसेच पीडित महिला शुद्धीवर आल्यानंतर तिला घडलेला घटनाक्रम माहीत पडला. तिने आरडाओरड करण्यास सुरुवात केली, परंतु त्याचवेळी त्या तिघांनी तिचे डोके जमिनीवर आपटत तिचा गळा दाबून हत्या केली. या घटनेनंतर संपूर्ण शहरात खळबळ उडाली. या प्रकरणात तीनही आरोपींना अटक केल्यानंतर विविध सामाजिक संस्थांनी आरोपींना कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. तर दुसरीकडे ज्या दिवशी हा घटना घटना घडली त्या दिवशी एन नवी मुंबईतील एन आर आय पोलीस ठाण्यामध्ये पीडित महिलेचे माहेरकडील नातेवाईक त ती हरवल्या असल्याची तक्रार देण्यासाठी गेले होते, परंतु ही तक्रार घेण्यास टाळाटाळ करण्यात आली होती. तसेच पोलिसांनी महिलेच्या कुटुंबियांवरच आवाज चढवत तेथून निघून जाण्यास सांगितले होते. अखेर या प्रकरणात हलगर्जीपणामुळे सब इन्स्पेक्टर मीना यांना निलंबित करण्यात आले आहे. शीळ डायघर पोलिसांनी बावीस जुलै रोजी आरोपींना ठाणे न्यायालयात हजर केले होते. न्यायालयाने त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. तर सासरकडच्या मंडळींवरही कठोर कारवाई केली केली जावी अशी मागणी पीडित महिलेच्या कुटुंबियांकडून केली जात आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. आमच्या यूट्यूब चॅनल क्राईम डायरी तीनशे दोनवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आमच्या या व्हिडिओला जितके होईल तितके लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया खालील कॉमेंटमध्ये लिहा आणि ही माहिती अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.